शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील डाळिंब बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, या अगोदरसुद्धा या बागेचे दोन व्हिडिओ आपण काढले होते. तर आज तारीख आहे 20 एप्रिल.
हां, 20 तारीख. 20 एप्रिल.
तर आता जवळजवळ हा बाग किती महिने झाला आहे सोमनाथ सर?
तो 6.5 महिने होऊन गेले त्याला.
6.5 महिन्यात झालेला आहे. तर 6.5 महिन्याच्या मानाने याची जी साईज पाहतोय आपण, साईज असेल, चमक असेल, क्वालिटी असेल, या बाबतीत आपण समाधानी आहात?
हो, खूप समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता, हे अशा पद्धतीचा मालाची क्वालिटी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर ही छाटणी जी केली होती, ही कधीची केली छाटणी?
ही सप्टेंबरची, 24 सप्टेंबर.
24 सप्टेंबर, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात.
हो.
तर इतका सुंदर साईज सप्टेंबर ऑक्टोबरला जे काय बागा सेटिंगला अडचणी येत असतात, परंतु या ठिकाणी मात्र बागा एकदम जबरदस्त आपली बाग सेट झालेली आहे. कुठेही जर बघितलं तर एकदम उत्कृष्ट लेवलचं या ठिकाणी सेटिंग आपल्याला पाहायला मिळते. तर या मागचं जे काय अनुभव आहे हे आपल्याला इतर शेतकऱ्यांसाठी थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे. तर सगळ्यात प्रथमतः रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही किरण ऑर्गॅनिक कंपनीचं रेस्ट पिरियडला बॉस किती लिटर सोडलं होतं?
किरण आपण बॉस याला एक एक बॉक्स सोडला, 6 लिटर सोडला होता. हे जो एक 3 एकर क्षेत्र आहे.
किती एकर आहे सगळं? 3 एकर आहे. रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही काम केल्यामुळं तुम्ही जे काय एकात्मिक मूल पण केलं होतं, म्हणजे थोडक्यात रासायनिक खतं पण भरले होते.
हो. हो, भरले होते.
NPK क्विंटलमध्ये टाकले काही, सेकंडरी घटक पण काही टाकले, मायक्रोन पण भरले आणि त्याच्या जोडीला किरणची साथ घेतली.
हो, मायक्रो सर्व. हो.
तर मग या ठिकाणी जे काय सेटिंग झालं सुरुवातीला, इतर लोकांना सेटिंग झालं नाही सप्टेंबर ऑक्टोबरचं, परंतु आपल्याला या ठिकाणी असं पद्धतीचं सेटिंग मिळाले, बरोबर आहे?
सप्टेंबर ऑक्टोबरला. सप्टेंबरला खूप प्रॉब्लेम होते, पण इथं तसं आपल्याला काही जाणार नाही.
हां बरं, आता तुम्ही ज्यावेळेस ते छाटणी केली सप्टेंबर, 24 सप्टेंबरला, बरोबर आहे?
हो. हो.
24 सप्टेंबरला आपण छाटणी केली आणि नंतर काय केलं, पहिल्या पाण्याला किती लिटर बॉस सोडलं तुम्ही?
बॉस आपलं 2 लिटर सोडलं, त्याच्यासोबत बॉब पण दिलं होतं आपण.
ओके, आता ओके, आता यानंतर फवारणीच्या बाबतीत जर गेलं तर चौकी तयार झाली. चौकी तयार झाल्यानंतर आपण काय केलं, बॉप आणि लॅमियॉन बरं, 15व्या दिवशी स्प्रे केला, 30व्या दिवशी एक स्प्रे केला आणि 45व्या दिवशी स्प्रे केला.
बॉप लेमनचे स्प्रे काढले आपण. हो. हा, ते शेड्यूलप्रमाणे कंटिन्यू स्प्रे घेतले आपले.
ओके, म्हणजे चौकी तयार झाल्यानंतर बॉब आणि लॅमिऑन किती लिटर पर लिटर?
लेमन.
5 ml ने सुरुवातीला आपण घेतलं, 4 ते 5 ml लिटरला प्रमाण घेतलं.
लिटरला. आणि लॅमियनचं?
लेमन दोनने घेतलं.
दोन्ही घेतलं.
स्टिकॉन 1.25 ने घेतलं आपलं.
बरं, अशा पद्धतीने स्प्रे मारल्यानंतर हे असं आपल्याला सेटिंग मिळालेलं आहे. तर आता सध्या जर बघितलं तर रेट पहिला हात आपला गेलेला आहे.
एक हात आपला गेलेला याचा.
हा, तर काय रेट मिळाला बरं?
तुला 160 रुपये भेटला आपला रेट.
ओके. तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जी किरण टेक्नॉलॉजी अनेक वर्षापासून वापरता, यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल वाटला होता?
हो. जमिनीत खूप बदल झालाय. जमीन आपण जर पाहिली एकदम अशी चहापत्तीसारखी झालेली.
म्हणजे एकदम पोकळ.
पोकळ झालेली एकदम अशी.
चहापत्तीसारखी जमीन बरं, पूर्वी जमिनीमध्ये जी काय आता लोकांचं गांडुळाचं प्रमाण कमी कमी होत चाललंय, पण आपल्या शेतामध्ये गांडुळाचं प्रमाण कसं वाढत चाललंय?
गांडूळ कुठं उकारलं ना सहज गांडूळ लागते.
हा, म्हणजे प्रत्येक ठिबकच्या पॉईंटला जर पाहिलं
आता हे तर आहे, तिथे आपलं कांदे आहे. कांद्याला बारदा नाही का असं खालून डायरेक्ट निघते, डायरेक्ट गांडूळ खाली.